घोडावतजी, आपल्याला विनंती करतो की ही विमानसेवा नीट चालू राहिली पाहिजे, कारण आमचे म्हणजे तुम्ही चांगलंच चालवता, पण प्रायव्हेट ऑपरेटरबद्दल आमचं एक अनेक वेळा ऑब्झर्वेशन आहे की त्यांना अजून फायद्याचा रूट मिळाला की त्या रूटवर ते विमान टाकून देतात आणि आम्हाला सांगून देतात की काहीतरी आमच्या विमानात गडबड झाली आहे. तुम्ही तसं करणार नाही माझी अपेक्षा आहे. त्यामुळे काही झालं तरी आता सुरू झालेली ही सेवा बंद होऊ नये ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि सोलापूरकरांना माझा आता दुसरा शब्द आहे की पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आता या ठिकाणी आपण जे विमान उतरवतोय ते तर महत्त्वाचं आहेच, पण जे मोठं बोईंगचं विमान असतं तेही सोलापूरला उतरलं पाहिजे. या दृष्टीने पुढच्या काळामध्ये काही आम्ही गोष्टी हातामध्ये घेणार आहोत. नाईट लँडिंगही झालं पाहिजे हेही आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. त्यातही आपल्या सगळ्यांचं सहकार्य हे आम्ही मागू, ते मिळेल हा मला विश्वास आहे.
Solapur शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क, हॉटेल बालाजी सरोवर शेजारी, होटगी रोड, Solapur येथे आपले घर आजच बुक करा. Lakshmi Residency two B H K premium flats. प्रत्येक फ्लॅट करिता स्वतंत्र सोलार सिस्टीम, पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा, प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क. खास दिवाळी निमित्त स्पॉट बुकिंगवर मिळवा भरपूर डिस्काउंट. बुकिंगसाठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा पंच्याण्णव अकरा सव्वीस एकतीस बासष्ट आणि चौऱ्याण्णव वीस एकोणनव्वद शून्य शून्य अडुसष्ट.